प्रश्नांचं उत्तर देत होता. इंग्रज अधिकाऱ्यांनी विचारलं गुरुजींना, का हो गुरुजी, हे सगळे मुले आहेत आणि हा मुलगा कसा काय बाहेर? तर गुरुजींनी सांगितलं की इथली जाती व्यवस्था, धर्मव्यवस्था आणि मनुवाद हा कारणीभूत आहे आणि एवढ्या चुनचुनीत मुलाला तुम्ही बाहेर ठेवलेला आहे. आणि मग त्या अधिकाऱ्यांनी विचारलं की काय रे बाबा भिवा, उभा राहा, तुला एक प्रश्न विचारतो, म्हणजे सगळ्यात दूरचा तारा कोणता आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मला दूरच्या ताऱ्याविषयी माहिती नाही, पण मला वर्गात ठेवलेला जो माठ आहे पाण्याचा, ती सगळ्यात मला दूरचा वाटतोय. कारण त्या काळामध्ये सगळे विद्यार्थी वर्गातील पाणी पित होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या माठातलं पाणी प्यायला मिळत नव्हतं आणि म्हणून अशा प्रकारचा महान मानव तयार झालेला आहे. लहानपणापासूनच हाल एकदम कष्टामध्ये जीवन गेलेलं. वडील जरी सैन्यामध्ये होते रामजी सुभेदार, तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन हलाखीत गेलं. लहानपणी शाळेमध्ये गेले, शाळेमध्ये गेल्यानंतर वह्या नाहीत, पुस्तकं नाहीत. स्वतःच्या मुलीचं मंगळसूत्र विकून सुभेदार रामजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तकं घेऊन दिले. वर्गामध्ये बसायची व्यवस्था नाही, अंगावर कपडा नाही, परंतु जिद्द असली पाहिजे बघा. जिद्द असेल तर आपल्याला काहीही करता येतं. जिद्द जर नसेल, मनगटात ताकद नसेल, हृदय ही होऊन बसला तर त्याचं काहीही होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये ते पुढं पुढं शिकत आले. काही गुरुजींची, चांगल्या गुरुजींची त्यांना साथ मिळाली शिक्षणामध्ये आणि शिक्षण घेत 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 त्यांनी संघर्ष करीत 22 डिग्र्या पूर्ण केलेल्या आहेत. लहानपणी त्यांच्या अनेक वाट्याला असे प्रसंग आहेत की विचारायची सोय नाही. जो न्हावी म्हशी बहादरायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या न्हाव्याकडे गेले, म्हणले की बाबा माझे केस वाढलेत, मला कापून दे, पण माझा वस्तारा वाटतो म्हणून त्यानं सांगितलं तुझे केस मला कापता येणार नाही. दुसरं आहे, गाडीमध्ये उन्हामध्ये शाळेत जात असताना बैलगाडीवाल्यानं त्यांना गाडीमध्ये घेतलं नाही. ते म्हणाले की बाबा माझी गाडी विटाळेल. अशा प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये आल्या. चवदार तळ्याला ज्या माणसांना त्या ठिकाणी कुत्री मांजरे चवदार तळ्याच्या या ठिकाणी जाऊन पाणी पित होते, त्या ठिकाणी माणसांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता.
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसांना जपा, अरे इथं कुत्री मांजरं पाणी पित आहेत आणि माणसांना का पाणी पिऊ देत नाहीत? रायगड जिल्ह्यामध्ये महाड तालुक्यामध्ये महाडला एक तळ आहे आणि मग त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला, सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र केलं. अरे म्हणजे माणसांनाच पाणी देणार, हे जनावरं कुत्री बित्री त्याच्यामध्ये काही करून जातात आणि माणसांना पाणी पिऊ देत नाही ते मनुवादी लोक. आणि म्हणून संघर्ष यात्रा काढली त्या ठिकाणी, हजारो लोक त्या ठिकाणी आले, सगळ्या जाती धर्माचे होते, हे काही म्हणजे कुठल्या पर्टिक्युलर जातीचे नव्हते, घेऊन गेले. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी पहिली ओंजळ त्या ठिकाणी तळ्यामध्ये आपल्या हातामध्ये घेतली आणि ते पाणी पिलं आणि इतर लोकांनी नंतर ते पाणी प्यायला सुरुवात केली. काही लोक खवळले गेले, म्हणले अरे पाणी बाटलं की, म्हणले आता म्हणलं आता कसं करायचं, इथला जे सत्याग्रह होता तो संपला, आता पाणी तर बाटले, काय करायचं? मनुवादी लोकांनी म्हणले असं करूया, त्या पाण्याला आपण शुद्ध करूया. हजारो गोमूत्र घागरी आणल्या, शेण आणलं, त्या तळ्यामध्ये ते टाकलं आणि पाणी होम पेटून पाणी शुद्ध करण्याचं काम सुरू केलं. बघा, मानवाला जे पाणी मानवानं जे पिलंय ते पाणी शेण वगैरे घाण टाकून त्याच्यामध्ये पवित्र करण्याचं काम त्या काळामध्ये हे करत होते. हे कशामुळं मग आंबेडकर घडले? त्यांना हे कारणीभूत आहे की या ठिकाणची समाज रचना कारणीभूत आहे की पुढे जाण्यासाठी त्यांना संघर्ष करण्यासाठी वेळ मला की बाबा या ठिकाणचे भारतामधले लोक गोरगरीब आहेत, प्रत्येक जातीतले गोरगरीब आहेत आणि आपण त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे. आणि म्हणून हळूहळू शिक्षण घेत पुढं चालत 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 ते पुढं जात राहिले. अनेक संघर्ष आले. ज्यावेळेस वडील एका कॉटवर पडलेले होते आणि त्यांचा म्हणजे अक्षरशः म्हणजे मरणप्राय त्यांना यातना होत होत्या, त्यावेळेस त्यांचा जीव जात नव्हता. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईला शिकायला होते, यायला पैसे नव्हते, वडील मृत्यूशय्येवर आहेत. सुभेदार रामजी म्हणले कुठल्याही परिस्थितीत माझ्या मुलाला आणा, तोपर्यंत माझा जीव जाणार नाही. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घेऊन आले. त्यावेळेस त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हात हातात घेतला आणि डोळ्यामध्ये दोन अश्रू आणले. त्यांना आपला मुलगा आपल्याजवळ आलाय शेवटच्या क्षणी, त्यांना अतिशय आनंद झाला आणि त्या आनंदातच त्यांनी आपला प्राण सोडलेला आहे. परंतु शिक्षणाअभावी, पैशाच्या अभावी बघा हे अशा कठीण परिस्थितीमध्ये त्यांना येता आलं नाही. रमाबाईंना असंख्य गाठी होत्या लुगड्याला, गौऱ्या वेचायला जायच्या, शिक्षणासाठी त्यांच्या पैसे गोळा करायच्या. बघा हे किती संघर्ष आहे. रानावनात लाकडं गोळा करायच्या, बाजारात जायच्या, त्या बाजारात जाऊन विकायच्या आणि त्या पैसे कुणाला पाठवायच्या? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी.
अनेक हात पुढं आले तसे रमाबाईंना तर केलंच, परंतु शाहू महाराज असतील, शहाजी गायकवाड असतील, त्यांनी वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली की जा, इथलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या देशात जाऊन शिका, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आणि म्हणून हे जे ध्येय वेड आहे, आंबेडकर कुणालाही होता येत नाही. अनेक नेते होऊन गेले पण आंबेडकर कुणाला होता आलं नाही. सगळ्या जगामध्ये आज जयंती साजरी केली जाते, एकाच ठिकाणी नाही, सगळ्या जगामध्ये. अमेरिका, ब्रिटन, कॅनडा, रशिया असा एकच नेता आहे की त्याची सगळ्या जगामध्ये जयंती साजरी केली जाते. का? गरिबीतला नेता जो उमऱ्याच्या बाहेर शिकला. आपण थोडंसं परीक्षण केलं पाहिजे आपलं की का जगाच्या बाहेर जयंती साजरी केली जाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. काय होतं त्यांचं असं त्यांच्यामध्ये की त्यांची जयंती साजरी करण्यासाठी एवढं मोठं योगदान काय दिलं देशाला. ज्या मुली बसलेल्या आहेत या ठिकाणी, या मुलींसाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना शिक्षणाचे पहिले दार खुले केले. महात्मा ज्योतिबा फुले त्यांचे पहिले गुरु, सावित्रीबाईंना त्यांनी शाळा काढून दिली. त्यांच्याच महात्मा ज्योतिबांच्या पावलावर पाऊल टाकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले. तीन गुरु होते त्यांचे, डॉक्टर आपले कबीर, संत कबीर, त्याच्यानंतर गौतम बुद्ध आणि महात्मा फुले, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तीन गुरु. आणि ह्या तीन गुरूच्या सानिध्यात त्यांच्या विचारात राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे गेलेले आहेत. तर या ठिकाणी शिकत असताना तुम्हाला मी सांगतोय की अनेक अडचणी तर आलेल्या आहेत आंबेडकरांना. बाहेरच्या देशामध्ये गेले, बाहेरच्या देशात गेल्यानंतर वर्षभराचा खर्च त्यांना दिलेला होता शाहू महाराजांनी, परंतु 6 महिन्यात कोर्स पूर्ण करायचा होता, कारण पैसे पुढचे आपल्याकडे नव्हते. आणि मग पैसे पूर्ण नाहीत म्हणून आपल्याला आताच 6 महिन्यामध्ये अभ्यास पूर्ण करून आपल्या भारत देशामध्ये जायचे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं आणि अभ्यास रात्रंदिवस करायला सुरुवात केली. ज्यावेळेस आपल्याजवळ स्वतःजवळ पैसे नाहीत, अन्न नाही आणि अभ्यास तर पूर्ण करायचा आहे, आणि म्हणून तुटपुंज्या पैशातून पाव विकत घेणं, कधी बाहेरच्या दुकानात काहीतरी जाऊन खाणं, अशा पद्धतीचं त्यांनी आहार घेऊन त्या ठिकाणचं शिक्षण पूर्ण केलं. अतिशय कडक तिथं त्या लायब्ररीचे नियम होते. लायब्ररीमध्ये गेल्यानंतर पावाचा तुकडा खिशामध्ये घेऊन जायचे, का तर आपला वेळ वाया जाईल. हळूच पावाचा तुकडा खिशातून टाकून तोंडात टाकायचे आणि ते चघळत चघळत ते अभ्यास करायचे, पुस्तक सोडलं नाही. ज्यावेळेस हे ग्रंथपालाच्या लक्षात आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं काहीतरी खात आहेत, लायब्ररीचा नियम तोडतायत, तिथं नियम कडक असतात बाहेरच्या देशामध्ये, आणि मग हे नियम तोडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी जाऊन विचारलं, काय रे मुला, तू हा नियम का तोडला, तिथं खायचं नाही वाचायचं आहे, ठीक आहे. मग त्यांनी सांगितलं खरी परिस्थिती की माझ्याकडे पैसे नाहीत बाहेर जेवायला आणि अभ्यास करायला, फुकटचा वेळ बाहेर जर गेला तर मला ते 6 महिन्यामध्ये कोर्स पूर्ण करता येणार नाही, म्हणून मी इथंच थोडं खाल्लं, लायब्ररीचा मी नियम तोडलेला आहे, मला माफ करा.
त्यावेळेस त्या लायब्ररीयननी आंबेडकरांना एक गोड शिक्षा दिली की म्हणले, घाबरू नको, मी उद्यापासून तुझा डबा घेऊन येईन, आपण दोघंजण डबा खाऊया, लायब्ररीच्या बाहेर जाऊ नको, इथंच अभ्यास कर. आणि अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 6 महिन्यामध्ये ती डिग्री कंप्लीट केली आणि पुन्हा भारतामध्ये आले. बघा, म्हणजे शिक्षणासाठी किती हा ध्येयवेडा झालेला माणूस. नेहमी सांगितलं समाजाला, नेहमी समाज म्हणजे एकच समाज नाही, सगळा समाज, समाजाला सांगितलं की अरे बाबांनो, तुम्ही कसे राहताय, तुम्ही काय कसे वागताय, तुम्ही माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघून वागा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधीही तुम्हाला टाय कोटाशिवाय दिसणार नाही, कारण त्यांना माहिती होतं की माझ्या समाजाला चांगले कपडे मिळत नाही, मी जर पुढं आदर्श म्हणून उभा राहिलो, मी जर त्यांच्या पुढं आदर्श जर असेल, माझ्या अंगावर जर चांगले कपडे असतील, माझे विचार जर चांगले असतील, तर माझ्यासारखा पुढचा समाज घडेल, माझं पाहून शिकेल आणि माझं पाहूनच माझ्यासारखं आचरण करेल, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं होतं. कधीही त्यांच्या अंगावर टाय कोटशिवाय कपडे नाही. त्यांनी म्हणले माझ्या समाजाला, गोरगरीब सगळे समाज आले त्याच्यामध्ये, गोरगरीब समाजाला पुढे आणायचं आहे, म्हणून मी अशा पद्धतीचा जरी पैसे नसले तरी अतोनात कष्ट करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे तयार झालेलं आहे. एक आजोबा एका मुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजगृह त्यांनी बांधलं होतं, असंख्य पुस्तकं, एक घरच बांधलं होतं त्यांनी मुंबईला. पुस्तकासाठी घर बांधणारा भारतातला पहिला व्यक्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुस्तकासाठी कोणी घर बांधलं का? तर स्वतःच्या मुलासाठी बांधलं नाही, पण पुस्तकासाठी घर बांधणारा पहिला व्यक्ती. आणि एक आजोबा आपल्या नातवाला घेऊन त्या ठिकाणी गेले आणि विचारलं बाहेरच्या शिपायाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत का? तर म्हणले आहेत, त्यांना भेटायचे. त्यांच्याजवळ एक कमरा इतका कुत्रा होता, त्यांना राखण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुणी जवळ जाऊ शकत नव्हतं. 18-18 तास त्या एकाच खुर्चीवर बसून रात्रंदिवस अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यावेळेस त्यांना सांगितलं गेले की एक आजोबा आले तुम्हाला भेटण्यासाठी, त्यांनी वेळ काढून बाहेर आले. म्हणले का हो, काय काय काम आहे तुमचं? तर ते म्हणले माझ्या मुलाला तुमच्यासारखं बनवायचं, माझ्या नातवाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं एक शर्ट काढलं आणि माझी पाठ बघा म्हणले. तर त्या पाठीवर तळ हाता एवढाली चपटे पडले, घट्टे पडलेले होते खुर्चीवर बसून. एवढा बघा तळ हाता एवढे चपटे म्हणजे थोडे झाले का ते घट्टे पडले, म्हणजे अभ्यास 18-18 तास एकाच ठिकाणी बसले ते, आणि बसून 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 ते तेवढे त्यांना ते तशा प्रकारचे त्यांना बैलाला जसं दूध मानावर दिलं जातं त्या पद्धतीचे त्यांच्या अंगाची सुद्धा हाल झाली होती. कारण का हे कशामुळं झालं? अभ्यासामुळं. 22 डिग्र्या अजून कोणी भारतात घेतल्या नाही, अजून कोणी जगात घेतल्या नाहीत 22 डिग्र्या. एक डिग्री मला घेताना त्रास झाला, आता तर तुमच्यासारखी एक बी डिग्री घेणार. तर एवढ्या 22 डिग्र्या घ्यायची म्हणजे काही साधी गोष्ट आहे का? आणि म्हणून शिकायचं असलं तर मित्राहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे शिका, स्वाभिमानानं शिका. ज्यावेळेस अमेरिकेला शिक्षणासाठी गेले फर्ग्युसन कॉलेजला, आपले कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना बाहेरूनच आपल्या देशातून पैसा पुरवलेला होता शहाजीराव गायकवाड यांनी. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी अभ्यास सुरू केला. त्या कॉलेजला एवढं त्यांनी नाव गाजवलं, एवढं नाव गाजवलं की कालांतरानं एक निग्रो मुलगा ज्याचं नाव ओबामा आहे, की तो आंबेडकराची प्रेरणा घेतली त्यानं, त्या कॉलेजला शिकलेत म्हणून त्याच कॉलेजला त्यानं नाव आपलं स्वतःचं टाकलं. कारण या ठिकाणी कोलंबिया विद्यापीठात कोण शिकले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले. काय जातीचा का पातीचा का कशाचा का कशाचा काही संबंध नाही ओबामाचा. त्याच कॉलेजमध्ये नाव टाकलं, त्याच कॉलेजमध्ये त्या ओबामानं शिक्षण पूर्ण केलं आणि तोच विद्यार्थी पुढे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. जे आंबेडकराची प्रेरणा घेऊन त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकला तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला.